साहेबांना विनंती करतो, सर्व एकदा बसून घ्या, आपल्याला कार्यक्रम सुरू करायचा आहे. नोंदणी.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टीचा.
आदरणीय डॉक्टरजी भागवत आदरणीय डॉक्टर भागवतजी कराड साहेब, ज्यांच्या नेतृत्वात आजच्या या बैठकीचं नियोजन झालंय, असे आपल्या शहराचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष आदरणीय शिरीषजी बोराळकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय एजाजी देशमुख साहेब, शालिनीताई बुंदे, बापूजी घडामोडे, अनिल भैया मकरिये, माझे सहकारी दीपकजी ढाकणे, लक्ष्मीकांतजी थेटे, जालिंदरजी शेंडगे, या बैठकीसाठी इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे सर्व सन्मान्य पद पदाधिकारी आणि बंधूंनो आणि भगिनींनो, ती स्वतः या तत्वांवर हजारो लाखो कार्यकर्ते उभे केले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पंडित दीनदयाल उपाध्याय, श्यामाप्रसाद मुखर्जी, श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी आणि नरेंद्र मोदीसारखे विकास पुरुष या देशाला लाभलेले आहेत.
मित्रांनो, एक महिनापूर्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी या देशाची पुन्हा एकदा पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. ज्या पद्धतीने मागील दहा वर्षामध्ये या देशाचा विकास त्यांनी घडवला, येणाऱ्या पाच वर्ष पुन्हा एकदा त्या विकासाच्या मार्गावर या देशाला नेण्याची त्यांनी तयारी दाखवली. परंतु मित्रांनो, आपण जेव्हा आपल्या राष्ट्राला विकसित राष्ट्र करण्याच्या मार्गावर जात असू त्यावेळेस आपण कधी इतिहास विसरला नाही पाहिजे.
मोदी सरकारने बदलून टाकला. पायाभूत सुविधा निर्माण झाल्या, एअर कनेक्टिव्हिटी वाढली, रोड कनेक्टिव्हिटी चांगली निर्माण झाली, रेल कनेक्टिव्हिटी मराठवाड्यामध्ये अधिक निर्माण झाली, विकासाची कामं भरपूर झाली, अनेक योजना राज्यामध्ये आणल्या, खूप चांगलं काम झालं, वादच नाही आहे. म्हणजे आज समृद्धी महामार्गाने मुंबईला जायला, विदर्भातून मुंबईला जायला फार कमी वेळेत आपण पोहोचतो. आपलाही महामार्ग जालना ते नांदेड आपला जो ॲडिशनल घेतलेला आहे तो घेतल्यानंतर अजूनही मराठवाड्यात बाकी जिल्हे जोडले जातील आणि आपण या मुख्य प्रवाहामध्ये बाकीचे उर्वरित जिल्ह्यासुद्धा आणू शकतो. सगळ्या कामाला पैसा काही कमी पडला नाही आणि ही कामं आपण अतिशय चांगल्या गतीने केलेली आहे.